आगामी निवडणुकांसाठी माळशिरस तालुक्यातील जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणांचे आरक्षण जाहीर करण्यात आलं आहे. पहिले जिल्हा परिषद गटाचे आरक्षण पाहूयात. दहीगाव अनुसूचित जाती, फोंडशिरस सर्वसाधारण, माळीनगर अनुसूचित जाती, वेळापूर अनुसूचित जाती महिला, पिलीव सर्वसाधारण, मांडवे सर्वसाधारण, संग्रामनगर ओबीसी महिला, बोरगाव अनुसूचित जातीसाठी तर निमगाव ओबीसी महिलांसाठी राखीव झाला आहे. आता पंचायत समिती गणांचे आरक्षण पाहूयात. अनुसूचित जातीसाठी बोरगाव स्त्री राखीव, माळीनगर आणि दहीगाव स्त्री राखीव झाला आहे. तर ओबीसीसाठी तांदुळवाडी स्त्री राखीव, जांभूड भांबुर्डी स्त्री राखीव, संग्रामनगर स्त्री राखीव हे राखीव झाले आहेत. सर्वसाधारण जागेसाठी 11 गण आरक्षित झाले आहेत. यामध्ये गुरसाळे, मांडवे स्त्री राखीव, कण्हेरे, फोंडशिरस स्त्री राखीव, मेडद, लवंग स्त्री राखीव, वेळापूर, यशवंतनगर, निमगाव, गोडवाडी स्त्री राखीव, पिलीव स्त्री राखीव या गणांचा समावेश आहे. माळशिरस तालुक्यात जाहीर झालेल्या या आरक्षण सोडतीमुळे निवडणूक रंगतदार होणार असल्याचं स्पष्ट झालं आहे.